Audio Jungle. Audio Jungle.
पांढऱ्या क्रिस्टलसारखे दिसणारे हे दाणे यांनाच अजिनोमोटो म्हणतात. अजिनोमोटोचा वापर खाण्याच्या पदार्थात स्वाद वाढवण्यासाठी केला जातो. डॉक्टर खाण्याच्या पदार्थांचा स्वाद वाढवण्यात वापरण्यात आलेल्या अजिनोमोटोला सीझनिंग मानतात. या अजिनोमोटोचा रासायनिक नाव मोनोसोडियम ग्लुटामेट आहे. भारतासोबत जगभरात याला स्वयंपाकघरातून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलेला आहे. काही हॉटेल असे आहे की जे सरळ आपल्या जाहिराती फलकांवर लिहितात की आम्ही अजिनोमोटोचा वापर करीत नाही, पण याचा सर्रास पद्धतीने वापर होत असतो. पण डॉक्टर, हेल्थ एक्सपर्टची सल्ला आहे की अजिनोमोटो स्लो पॉयझनसारखा आहे. जर याला जेवणात वापरला तर हा जेवणाचा स्वाद तर वाढवतोच, पण खाणाऱ्या व्यक्तीला याची सवय लावून देतो. दररोजच्या जीवनात आपण जे बाहेर कोणत्या पण हॉटेल चायनीजवर गेलो तर जेवणात चव आणण्यासाठी अजिनोमोटोशिवाय यांना पर्याय नाही. तसेच आपण कुठल्या लग्नात गेलो तर कॅटर्सवाले साखरेसारखे अजिनोमोटोचा वापर करतात. पण अजिनोमोटोपासून होणारे नुकसान काय आहे हे तुम्हाला दाखवतो. अजिनोमोटोचा सेवन एखादा नशासारखा असतो, जो तुम्हाला आदी बनवून देतो. अजिनोमोटोचा सेवन केल्याने शरीरात इन्सुलिनची मात्रा वाढते. हा सेवन डोळ्यांच्या रेटिनावर दुष्परिणाम करतो. अजिनोमोटोच्या सेवनने थायरॉईड व कर्करोगाची लक्षणे वाढतात. अजिनोमोटोच्या सेवनने गर्भधारण करणाऱ्या स्त्रियांना समस्या निर्माण होते. तसेच मायग्रेन व लठ्ठपणा होण्याची लक्षणं वाढतात. जास्त प्रमाणात सेवन केल्याने नर्वस सिस्टम पण कमजोर होत असतो. आजपर्यंत अन्न व औषध प्रशासनाने कधी यावर कारवाई करण्याचे दिसत नाही, तरी प्रशासनाने यावर लवकरात लवकर बंदी घालावी अशी नागरिकांची मागणी आहे.